नमस्कार, मी प्रतीक्षा, D N A मराठीमध्ये आपलं स्वागत.
नगर शहराच्या हाकेच्या अंतरावर असलेले चांदबिबी महाल येथे गरुड झेप अकॅडमीमधील विद्यार्थी सरावासाठी जात असताना तेथील सराव पूर्ण करून पुन्हा अकॅडमीला जात असताना अकॅडमीचे बसचे ब्रेक फेल झाल्यानं बस खड्ड्यात जाऊन आदळली. सुदैवानं कुठलीही जीवितहानी झाली नाही. या बसमध्ये पस्तीस विद्यार्थी असून विद्यार्थ्यांना तात्काळ सिटी केअर हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आलंय. त्यांच्यावर उपचार केले आहेत आणि लवकरच सर्व विद्यार्थी सरावासाठी मैदानात उतरतील, अशी माहिती सिटी केअर हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर संदीप सुराणा यांनी दिली.
गरुड झेप अकॅडमीच्या मुलांचं ट्रेनिंग संपल्यानंतर ते ट्रेनिंग सेंटरवरून परत येत असताना त्यांच्या गाडीचं थोडंसं ड्रायव्हरचा बॅलन्स सुटल्यामुळं त्यांची गाडी खड्ड्यामध्ये घसरली. परंतु सगळे काही जे मुलं त्या वाहिनीमध्ये, त्या शाळेच्या गाडीमध्ये होते, ते सगळे स्टेबल आहेत. त्यांना थोडासा मुकामार लागलेला आहे. सगळे पेशंट शुद्धीवर आहेत. सगळ्यांची परिस्थिती अतिशय चांगल्या पद्धतीची असून सगळेजण आमच्या कंट्रोलमध्ये आहेत. त्यामुळे सगळे पेशंट बरे होतील आणि लवकरात लवकर घरी जातील असा आशावाद मला आहे.
मी मयूर श्रीनाथ मुंडे. आम्ही रनिंगसाठी चांदबिबी महालावर गेलो तर सगळे होऊन ग्राउंड ते होऊन गाव रिटर्न येताना बसचं ब्रेक फेल झालं व खड्ड्यात गेली आणि आता आम्ही सिटी केअर हॉस्पिटलमध्ये येतं, सुखरूपणे येतं आणि इलाज चालू आहे.
प्रतिनिधी मुंतजीर शेख, D N A Marathi, Ahmednagar.